Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
श्री मंगळ ग्रह मंदिरात श्री तानाजी महाराजांचा रिंगण सोहळा संपन्न. भारतातील अतिप्राचीन, अतिदुर्मिळ आणि अतिजागृत देवस्थान म्हणून एकमेव असलेलं श्री मंगळग्रह मंदिर या ठिकाणी श्री संत तानाजी महाराज यांच्या चरणपादुकांचे फिरस्ती दरम्यान आगमन झाले. श्री संत तानाजी महाराज यांचे मूळगाव विटनेर. श्री संत तानाजी महाराज यांची समाधी अमळनेर पैलाड या ठिकाणी आहे. तानाजी महाराजांच्या पादुका चारही दिशांना नेल्या जातात. पूर्वेला बुऱ्हाणपूर पर्यंत, पश्चिमेला गुजरात अंकलेश्वर पर्यंत, उत्तरेला वृंदावन पर्यंत, तर चौथ्या वर्षी दक्षिणेकडे मुंबईपर्यंत नेत असून श्री संत तानाजी महाराजांच्या समाधी सोहळ्याला अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण होत असून हा सत्याऐंशीवा समाधी सोहळा आणि मुंबई फिरस्ती दौरा दरम्यान मुक्काम अमळनेर या ठिकाणी आहे. फिरस्ती दौऱ्यात श्री संत तानाजी महाराज यांचा चरण पादुकांचे आगमन सोमवार दि अकरा रोजी सायंकाळी पाच वाजता श्री मंगळग्रह मंदिरात झाले. चरण पादुकांचे स्वागत करण्यात आले. चरण पादुकांचे पूजन करून रिंगण सोहळा या ठिकाणी आनंदात, भक्तिमय उत्साहात सोहळा संपन्न झाला. या ठिकाणी श्री संत तानाजी महाराज रिंगण सोहळ्याचा सन्मान श्री मंगळ सेवा संस्थांच्या वतीने करण्यात आला. यावेळी श्री मंगळग्रह सेवा संस्थांचे उपाध्यक्ष एस एन पाटील, सचिव गिरीश कुलकर्णी, अधीक्षक भरत पाटील, सेवेकऱ्यांसह भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
रामकृष्ण हरी. आज भारतातील सुप्रसिद्ध आणि एकमेव असणारं मंगळग्रह मंदिर, या मंगळग्रह मंदिरावर आज आम्ही सद्गुरू तानाजी महाराज यांच्या चरणपादुका घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. सद्गुरू तानाजी महाराज यांचं मूळ गाव विटनेर आणि सद्गुरू तानाजी महाराजांचा वंशज या नात्याने त्यांचा नामोल्लेख सर्वदूर व्हावा आणि त्यांची मूळ सम जरी ते विटनेरचे असले, परंतु सद्गुरू तानाजी महाराजांची समाधी अमळनेर या क्षेत्रातच पैलाड या ठिकाणी आहे. म्हणून सद्गुरू तानाजी बाबांचा नामोल्लेख सर्वदूर व्हावा या अनुषंगाने आमचं एक ब्रीद वाक्य आहे. आमचं ब्रीद एक वाक्य असं आहे की फिरस्ती चारही दिशे आणि घडती सकळही तीर्थे. म्हणून चारही दिशांना आम्ही तानाजी बाबांच्या चरण पादुका नेत असतो. यावर्षी सद्गुरू तानाजी महाराज यांच्या समाधी सोहळ्याला सत्याऐंशी वर्षे पूर्ण होत आहेत, म्हणून सत्याऐंशीवा समाधी सोहळा आणि यावर्षी मुंबई फिरस्ती दौरा. या मुंबई फिरस्ती दौऱ्याच्या दरम्यान आपल्या या अमळनेर क्षेत्रातील त्या ठिकाणी पहिल्या तिसऱ्या दिवसाचा मुक्काम या ठिकाणी आहे. तर या मुक्कामामध्ये अगोदर आमच्या चार वाजता रिंगण सोहळा असतो. आमच्या सद्गुरू तानाजी बाबांचा रिंगण सोहळा हा या ठिकाणी या मंगळग्रह संस्थांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे. तरी दरवर्षी आम्ही तानाजी बाबांच्या पादुका पूर्वेला बऱ्हाणपूरपर्यंत, पश्चिमेला गुजरात अंकलेश्वरपर्यंत आणि उत्तरेला उत्तर प्रदेश वृंदावनापर्यंत आणि ह्या वर्षी चौथ्या वर्षी तानाजी बाबांच्या पादुका या मुंबईपर्यंत आम्ही त्या ठिकाणी नेत आहोत. आणि या मुंबईपर्यंत नेत असताना तानाजी बाबांच्या या मुंबई फिरस्तीचा मुक्काम आज या अमळनेरला सद्गुरू तानाजी महाराज मठावर आहे आणि त्यातल्या त्यात आज तो रिंगण सोहळा या मंगळग्रह मंदिरावर आहे. मंगळग्रह मंदिरातील मंडळींनी आणि संपूर्ण संस्थांनी सद्गुरू तानाजी महाराजांचा छान असा सन्मान आणि सत्कार केला. त्याबद्दल मी सद्गुरू तानाजी महाराज दौरा मंडळाच्या वतीने समस्त मंगळग्रह मंदिर संस्थानाचे खूप खूप धन्यवाद मानतो, आभार मानतो. रामकृष्ण हरी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.